हॅलो, नमस्कार, कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. मी अक्षता, अक्षता विथ बेबी लाईफमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो आता थोडासा लेट झाला ब्लॉग टाकायला, कारण का थोडंसं नेटवर्क इश्यू होतं, त्यामुळे मग आणि त्यात माझा आवाजमध्ये चेंज बी आला असेल, तुम्हाला समजत असेल. तब्येत जरा घसा वगैरे बसला आहे, त्यामुळे मग मी टाकला नाही. आज ते दोन्ही 2 दिवसाचे एकत्र ब्लॉग केला आहे. तर ॲनिव्हर्सरीनिमित्त मंडळातला आमच्या आज आमचा मान होता आरतीचा. सो आज आरती करणार होतो. आता ॲनिव्हर्सरीचा ब्लॉग आहे, तर मी तो टाकते. तर पहिल्या सकाळ सकाळ आमची आरती होती. सो आम्ही आरतीला गेलो होतो आणि तिथे आरती केली.
कामना पूर्ती जय देव जय देव. मलिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे.
तर सकाळची आरती वगैरे झाल्यावरती दिवसभर काही शूट केलं नाही. तर मग 4-5 वाजता मी उकडीचे मोदक करायला घेतले. ते हे गेल्या वेळेस मी फर्स्ट टाईम केलं होतं, पण त्यावेळेस मला शूट करता आलं नाही, कारण का लाईट गेली होती. सो म्हणलं आज करावं, पण ते जास्त देखील करता आलं नाही, कारण का घाई भरपूर होती. anniversary celebration देखील करायचं होतं आणि बाहेर जायचं होतं. सो मी पीठ मळून घेतलं होतं, सारण तयार केलं होतं आणि हे ना सारण थोडंफार सुक्या खोबऱ्याचं होतं, पण मस्त झालं होतं. ओके, तर मी इथे उकडीचे मोदक करायला घेतले होते आणि माझ्याकडे साचा होता, तो छोटा होता, जास्त मोठा नाही, त्यामुळे हे छोटे छोटेच झाले, पण मस्त झाले होते. आणि हे बघा मस्तपैकी असा तयार झाला आहे मोदक माझा. आणि फर्स्ट टाईम केलं होतं त्यावेळेस बी छान झाले होते, फक्त की थोडेफार लूज पडलं होतं पीठ I think, हां त्यामुळे. पण ह्यावेळेस पीठ एकदम करेक्ट झालं होतं आणि एकदम मस्त असं तूप टाकून खाल्ल्यावरती इतकं भारी लागलं होतं, विषयच नव्हता त्या गोष्टीचा. सो मी पटापट मोदक करून घेते, कारण का आम्हाला बाहेर जायचं होतं. सो मी पटापटा केले मोदक आणि वाफळून घेतले. तर वाफळून घ्यायला मी ह्याच्यात छोट्याशा भांड्यात म्हणजे पातेल्यात घेतलं होतं आणि चाळणमध्ये ठेवलं होतं. चांगलं मस्तपैकी एका आकारात मोदक झाले होते आणि शिजले का ते देखील बघितलं आणि खाल्ल्यावरती एकदम मस्त झालं. तर आज anniversary होती, तो म्हणलं शेवटचा बाप्पाचा दिवस आहे, तर उकडीचे मोदक व्हायलाच हवे. त्यानंतर आरती वगैरे केल्यानंतर मग आम्ही सेलिब्रेशन करायला हॉटेलमध्ये गेलो होतो. तिथे बर्थडे सेलिब्रेशन केला. सो आज लग्नाला कंप्लीट 3 वर्ष झाले आणि 2 वर्षात बहुधा गणपतीच्या वेळेस बड्डे आला नसेल, म्हणजे मतलब anniversary आली नसेल. सो मग ह्यावेळेस गणपती बाप्पाचा शेवट होता, त्यामुळे मग म्हणलं चला सेलिब्रेशन बाहेरच करू. आणि ते तिचे पप्पा, तनूचे पप्पा टिशूने प्लेट पुसत होते आणि तनू देखील टिशूने प्लेट पुसत होते आणि ते अख्खे टिशू खराब केले तिने सगळे हे करून. तर स्टार्टिंगला आम्ही मसाला पापड ऑर्डर केला होता आणि दोनच केले होते. तर येईपर्यंत ते मसाला पापड एवढं लूज झालं की ते खायचंही झालं नाही. त्यानंतर मग पनीर चिली मागवली होती आणि पनीर चिली खूप गरम होती, खात होतो. आणि पाठीमागच्या साईडला एक छोटीशी मुलगी होती, तर ती तनूची फ्रेंड झाली होती आणि त्या दोघींच्या मस्तपैकी अशा गप्पा चालू होत्या. आणि ती तिकडून तिला फ्रेंच फ्राईज देत होती, ही इकडून तिला केक देत होती आणि मस्ती चालली होती त्यांची. आणि गप्पा ते इतक्या चालल्या होत्या दोघींच्या. हा तिला जास्त बोला येत होतं, बट तनूला जास्त येत नव्हतं. हा भले तिला जास्त बोला येत नव्हतं, पण त्यांच्या गप्पा ऐकून आम्हाला भरपूर हसा येत होतं. वेगळीच भाषा होती तिची आणि वेगळंच काही ना काही चालू होतं त्या दोघींचं. जेवण होईपर्यंत त्या दोघीच चालल्या होत्या. अधनंमधनं थोडंफार खायला घातलं तिला आणि त्यामुळे ती विरंगुळून गेली होती. आणि बाहेर पहिल्यांदा गेल्यापासून आहे ना, पहिल्यांदाच असं तिला कोण भेटलं असेल, त्यामुळे ती इतकी एन्जॉय करत होती. आणि मग आम्ही ना फर्स्ट टाईम हे हरभरा हराभरा काहीतरी मागवलं होतं आणि अंगारी पनीर मागवलं होतं. सो अंगारी पनीर हे त्यांची चॉईस होती, पण तो बेत फसला, कारण का ती चव राहिली नव्हती. दुसरी हरभरा हरभरा कबाब होता, तो सुद्धा <laughs> बेत फसला होता. ओके, बेत फसला असं म्हणता येणार नाही, कारण का फक्त चव चेंज झाली होती असं म्हणावं लागेल. तर नेक्स्ट डेला गणपती बाप्पा विसर्जन करायला निघालो होतो आणि इतकं इतकं वाईट वाटतं ना गणपती बाप्पा जाताना, आणि 10 दिवस कसे निघून जातात हे देखील समजत नाही. आणि ह्यावेळेस तनूला देखील घेऊन गेलो होतो आम्ही. आणि तिथे गेल्यानंतर मग गुलाल वगैरे लावला तिथे, अक्षदा वाहिल्या आणि आरती करायला घेतल्या. आता तिथं शेजारीच एक आले होते गणपती विसर्जनला, ते त्यांचा बी देखील पूजायला ठेवला होता. सो ते हा गुलाल वगैरे लावून घेतला आम्ही. त्यानंतर मग आरती करायला घेतली.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती.
आरती वगैरे झाल्याच्या नंतर न तनूला थांबवत होते इथे फोटो काढण्यासाठी, तर तनू थांबत नव्हते, कारण की त्याला भरपूर असं पाणी दिसत होतं आणि भरपूर माणसं दिसत होते, त्यामुळे ती घाबरत होती. सो ते झाल्यानंतर गणपती विसर्जन करायला घेऊन गेले आणि तो शेवटचा क्षण.
होता ते बोलू शकत नाही. दरवेळेस अटॅचमेंट असते बाप्पाशी. सो ह्यावेळेस गेले, पुढच्या वर्षी लवकर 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 या बाप्पा. बाय.